अगं सर्दी.
पावसा पाण्याचं नाक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ravi, happy birthday to you. Sakshi, मला जे मी ते म्हटलो हे भाऊ गाड्या.
चला तर आता रात्रीचा म्हणजे 12 वाजता, 12च्या आत थोडंसं केक कटिंग केलं होतं. तर पप्पांचा आदल्या दिवशी तर कारण दुसरं म्हणजे उपवास लागणार होता ना 12च्या नंतर, तर मग कृष्ण जयंती, तर हा आहे ना 14 तारखेच्या वेळेस रात्री ना मग केक कटिंग केला. तर सागर मामा, सौरभ भाऊ, साक्षी वहिनी, माझ्या बहिणी, पप्पा, मम्मी, तर मस्त असं त्यांचं रात्रीचं हे सेलिब्रेशन. तर व्हिडिओ काढलेले होते त्यांनी, मग मी तुमच्यासोबत शेअर केले. तर कालच्या व्हिडिओलाही खूप सारं प्रेम दिलं सगळ्या ताईंनी, खूप सारे शुभेच्छा पण दिल्या पप्पांना. तर सगळ्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर असंच प्रेम तुमचं नेहमी असू द्या माझ्यावर. तर मी तर काल बरंच
आज आम्ही गुळाचं चहा ते ते गोड गोड्याने आणखी.
आज प्रियांका नाही, दोघी जया मावशी आणि साक्षी आहे स्वयंपाकाला. मी देते त्यांना मदत करून. खीरची तयारी करते मी, कारण खीर माझ्याकडून होणार आहे. प्रियांका गेली ननंदबाईच्या घरी.
तर मम्मीच्या घरी नवनाथ पोथी लावलेली होती, तर त्याचं आज उद्यापन. तर उद्यापनाच्या दिवशी ना 9 मुलं जेवू घालतात आणि मी नव्हते इथे, तर शूट घेतलेलं आहे. तर मी माझ्या ननंदबाईंच्या घरी गेलेली होती सकाळपासनं. तर 9 मुलांना बोलवलं होतं आणि ना त्यांना हार पण आणलेले होते. तर आता त्या पप्पा आहे ना मुलांच्या गळ्यामध्ये हार टाकताय, म्हणजे हार घालताय. आणि मग फळ म्हणून केळ पण आणले होतं, केळ पण देतील. आणि तिकडे वहिनी ते ताट पण करत होते. तर लहान मुलं जास्त काय आता भेटत नाही. तर 9 मुलं मग मम्मीने बोलवून आणलं आणि मम्मी मग सगळे काही बसलेले. आपली अंशू बघा कुमारिका म्हणून बसलेली आहे, सई पण नव्हती.
तर ना मम्मीच्या घरी आलेली ना, थोडासा बाहेर मशीनचा आवाज येतोय कारण काम चालू आहे ना. तर हे बघा, तर आता हे सगळे काही मावशीने, बहिणीने, मम्मीने सगळ्यांनी ताट वगैरे तयार केले. तिकडे आरती वगैरे पण झाली होती. तर त्यांना जेवढं जमेल ना तेवढं त्यांनी शूट घेतलेलं आहे. मामा पण आलेले होता आणि टीव्हीवरती ही मॅच चालू होती. आणि भरपूर काही पदार्थ असतात, कढी, हरभऱ्याची भाजी, खीर आणि सगळ्यात मेन म्हणजे वडा लागतो. तो आपल्या उडीद डाळीचा वडा बनवतो ना, तो वडाही लागतो. आणि मुलं ना आवडीने वडे खातात, मागून मागून खातात मुलं, कारण मुलांनाही खूप आवडतात. आणि इकडे आता मम्मी सगळ्यांच्या पाया वगैरे पडेल, ताट वगैरे ठेवेल आणि त्यानंतर मग 9 मुले जेवतील. आणि त्यानंतर मी पण आलेली होती. तर मी ना म्हणजे घरातून आम्ही तिकडून नाशिकमधून निघालो होतो 7 वाजता ताईंच्या घरून आणि इथे पोहोचलो 8 साडेआठ वाजता. तर मुलांचे जेवणच चालू होते. तर मग जेवायला मुलं बसले आणि मी पण आले. मिस्टर घरी गेले होते कारण आम्ही ना पावसाने खूप ओलं झालो होतो. आम्हाला नाशिक म्हणजे आपल्या सिन्नर घाट आहे ना, तर तिथे पाऊस लागला, तर त्यामुळे मग ते घरी गेले, ते काही आले नाही, मी आली होती. नाही नाही, जावा तुम्ही आता. अगं सर्दी.
पावसा पाण्याचं नाक सांभाळून.
बाबो, राहुल पण आहे नवनाथामध्ये, राहुल पण आहे.
बसा बसायचं का?
बसा. चला तर आता माझं पण जेवण झालं होतं. काकी, आजी, मामा, पप्पा, सौरभ भाऊ जेवण करायला बसले. आणि मम्मी म्हणजे आता तुम्हालाही माहिती आहे, तर माहेरी ना म्हणजे घराचं काम चालू आहे शेजारच्या, तर तिथे ना आता स्लॅब टाकायचा होता. तर उद्या तुम्हाला येईल तो पण व्हिडिओ. तर स्लॅब टाकायचं होतं, तर भरपूर काही असतात त्यांची तयारी, ते चालू होतं कारण सोमवारी स्लॅब पाडायचा होता, म्हणजे टाकून घ्यायचा होता. कारण आता महालक्ष्मी येते, तुम्हालाही माहिती आहे, भरपूर काही तयारी पण बाकी आहे अजून, कारण तिथलं काम झाल्याशिवाय घरातलंही आवरसावर होत नाही आहे, बाहेर पण जाता येत नाही. तर स्लॅब पडल्यानंतर म्हणजे जोपर्यंत स्लॅब सुकत नाही, काही 15-20 दिवस ठेवायचा असतो, तोपर्यंत काही काम वगैरे पण म्हणजे बंद असतं ना. मग बाकीची तयारी चालू होते. आणि त्यानंतर मम्मी ते बाहेर गेले होते, तर मामा पण आला होता. तर आम्ही आता मस्त सागर मामा, साक्षी बहिणी, सौरभ भाऊ, मी आम्ही लुडो खेळतोय खूप दिवसातून.
पेक्षा पाणी भरू ना आपण.
नको भाऊ, मग हातले बेकार आहे, रडायला तुम्ही डायरेक्ट.
तुम्ही अजून तुम्ही निघाले.
बाबा
मामा तो कुठे आहे?
तुला उठवायला एक लागत होता.
आपण अशा टीम पाडायच्या का?
कशा?
अशा.
अच्छा.
हे बघा, छान मस्त अशी आपली मिसळ होते आणि खूप छान मस्त दिसते. तरी पण खूप आहे, पण ती उकळते म्हटलं थोडीशी उकळून देऊ. आणि वास खूप मस्त असा सुगंध सुटलेला आहे मस्त उसळीचा. आणि भात पण झालेला आहे. आणि आज आमचा मस्त मिसळ पावचा प्लॅन आहे. तर काल आम्ही शनिवारी ना गोपाळकाल्याच्या दिवशी आमच्या ताईंचं डोळे जेवण होतं, तर तो काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही केला, तर नंतर करेल. आणि चला तर आता आई तिकडेच थांबलेल्या आहे तर ताईंच्या घरी. आणि आता माझा मी तिकडे गेली होती मम्मीच्या घरी, कारण पप्पा आलेले आहे ना. आणि खूप म्हणजे थोडीशी आमचा आता प्लॅन ठरतोय, दुसराही काय आहे तोही तुम्हाला समजणार आहे. कारण पप्पा आले की आमचं फक्त सगळे काही फिरती कुठंतरी फिरायला जायचं वगैरे असं काही असतं, कुठे जाणार काय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये येईल, ते व्हिडिओमध्ये समजेलच. आणि आता मस्तपैकी आमचा आज मस्त मिसळ पावचा बेत आहे. पावन ते घ्यायला गेले मामा, आणि सई पण मामाच्याच घरी यायला अजिबात तयार नाही, बाबांकडेच राहायचं असं म्हणते. आणि आज मी मस्त मिसळ पाव, आता उसळ भात झालेला आहे, म्हणजे उसळ शिजते, भात झालेला आहे. सईचा उद्या पेपर आहे, तिचा स्टडी पण घ्यायचा आहे. आणि कालच्या व्हिडिओला खूप सारं ताईंचं प्रेम, खूप सारं प्रेम भेटलं, तर खरंच thank you so much. आणि <laughs> बऱ्याच ताईंना मी रडवलं पण, तर सगळेच कार्यक्रमामध्येही रडत होते. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट की खरंच तुझं मी ऐकून, तुझं तू बोलली ते ऐकून रडले. तर चला सगळ्यांना खरंच धन्यवाद. आणि हा प्लॅन सौरभ भाऊ, साक्षी बहिणी, माझा, मिस्टरांचा, आमचा चौघांचाही मिळून होता. आणि सौरभ भाऊला चला तर छानपैकी आता जेवण झाल्यानंतर मावा केक आणलेला होता, खूप छान होता. आणि आता चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.